नमस्कार. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आमच्या गावातली पारंपरिक दहीहंडीचे व्हिडिओ आहे हा. तर गावात पारंपरिक पद्धतीने वि दहीहंडी केली जाते जुन्या पद्धतीने. जसं पूर्वीच्या काळी म्हणजे ठराविक घरांमध्ये म्हणजे ज्यांच्याकडे मानाची दहीहंडी असते ते त्यांच्या तिथे दरवाजासमोर हे असं जास्त मोठे दहीहंडी उभारत नाही, असं लाकडाचं खांब हे करून लिंबाचा पाला त्याला लावतात आणि छोट्या ह्याच्यात दही दहीहंडी उभारतात. त्याच्यानंतर आणि सुरुवातीला आधी देवाची मानाची काठी घेऊन जातात आणि खाली लहान मुलांना झोपवले जातात, त्याला ओलांटा असं म्हणतात. तर मुलांचं आयुष्य वाढावं किंवा त्यांना आजार नाही व्हावं, दीर्घायुष्यासाठी हे ह्याच्यासाठी हे करतात. आणि हा श्रद्धा अंधश्रद्धेचा भाग नाही, पण एक जुनी पारंपरिक पद्धत आहे. त्याच्यानंतर डोक्यावर हे पाण्याचे कलश घेऊन ते सुद्धा चालले जातात. आणि ही पूर्ण जुनी रूढी परंपरा आहे. तर त्या पद्धतीने आमच्या गावात हे दहीहंडीची दहीहंडी साजरी केली जाते. तर आजचा पूर्ण व्हिडिओ यावरच आहे. तर कसं कसे आहेत आमच्या गावातली दहीहंडी कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्या कॉलनीमध्ये दहीहंडी साजरी करतात छोटी छोटी मुलं. तर ही अशी दहीहंडीची तयारी चालली होती. त्याच्यानंतर सगळ्या मुलांनी एकत्र येऊन छान असं थरावर थर चढून, जास्त मोठी नाही पण तीन थर चढून मग ही दहीहंडी फोडली. आवाज म्यूट केलेला आहे कारण गाणी लावली होती, तर कॉपीराईटसाठी मी आवाज म्यूट केला आहे, म्हणून व्हॉइस ओव्हरमध्येच तुम्हाला ही दहीहंडी बघायला मिळेल. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी थोडेसे मुलांनी तिथं डान्स वगैरे मस्ती केली आणि जी वर्गणी जमा केली होती तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी बाहेरून जेवण ऑर्डर केलं होतं आणि सगळ्या लहान मुलांनी, मोठ्या माणसांनी जेवणाचा आनंद घेतला. तर अशी झाली दहीहंडी. कमेंटमध्ये नक्की.